ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आठ जूनला जोतिबा देवाचा सरता रविवार पालखी सोहळा. जोतिबा डोंगर येथील श्री जोतिबा मंदिरात आठ जूनला सरत्या रविवारी निमित्त शेवटचा पालखी सोहळा होणार आहे. सात जूनपूर्वी येणारा रविवार हा सरता रविवार म्हणून साजरा केला जातो, परंतु यंदा मृग नक्षत्र आठ जूनला सुरू होत असल्याने सरता रविवार सोहळा आठ जूनला साजरा करण्यात येणार असल्याचे पुजाऱ्यांनी सांगितलं.
सरता रविवारी दिवशी पालखी सोहळा रात्री साडेआठला निघणार आहे. त्यानंतर दसऱ्यातील खंडेनवमीलाच पालखी सोहळा सुरू होणार आहे. सरत्या रविवारी ग्रामस्थ, पुजारी सर्व देवतांना साखर पेढे अर्पण करतात. भाविक श्री ज्योतिबाच्या पालखीवर मोठ्या प्रमाणात गुलाल खोबरेची उधळण करतात. मुलांना गुलाल खोबऱ्यांनी तुला करून नवस पूर्ण केला जातो. या निमित्ताने डोंगरावर घरोघरी आमरस पुरणपोळीचा नैवेद्य श्रींना दाखवण्यात येतो. या दिवशी विविध रंग फुलांनी पालखी सजवली जाते व मंदिरात उंट घोडे सजवून आणले जातात. जोतिबा डोंगरावरील ग्रामस्थ, पुजारी मोठ्या भक्तिभावाने सरता रविवार सोहळा साजरा करतात. डोंगरावर या सोहळ्यास मोठे पारंपरिक महत्त्व आहे. सर्व गाव पालखी सोहळ्यास उपस्थित असते. नवीन कपडे परिधान करून स्त्रींना आमरस पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, अशी माहिती ज्योतिबाचे पुजारी निलेश मिटके यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.